Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
म्हणजे सरकारचं आमंत्रण हे लबाडा घरचं असतं.
bachchu Kadu कडू आहे, त्याचं आडनाव कडू आहे, हे लक्षात ठेवा.
कुणी लक्षात ठेवलं? आम्ही नाही, सरकारने लक्षात ठेवलं.
सरकारने लक्षात ठेवाच लागन, त्यांना चांगले अनुभव आले असेल.
जवळजवळ 2-2.5 तास चर्चा झाली. घमासान चर्चेनंतर 30 जून ही तारीख ठरलेली आहे आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितले की आम्हाला तारीख पाहिजे. तारीख घ्यायला आम्ही इथं आलेलो आहे, आम्ही वाळली चर्चा करायला इथं आलेलो नाही आहे.
एकदा घोषणा होणं गरजेचं होतं आणि ती घोषणा झालीच. फक्त ते उद्या करायचं कर्जमाफी, तर ते कर्ज सगळंच माफ होणार आहे. फक्त कर्ज कधी माफ होणार आहे? 30 जूनच्या आत माफ होणार आहे. म्हणजे आता फेडायची गरज आहे का? नाही.
ते डेट द्यायला तयार नव्हते. शेवटी सगळ्या शेतकरी नेत्यांच्या आग्रहामुळे त्यांनी 30 जून 2026 ही रेट दिलेली आहे आणि आम्ही काही मेलो नाही, आम्ही जिवंतच आहोत, तेही इथंच आहेत.
आम्ही तारीखसाठीच बोलत होतो की आम्हाला तारीख सांगा, कारण माझ्या शेतकऱ्यावर हे कर्जाचं बर्डन आहे, त्याला दुसऱ्या इकून काही कर्ज येत नाही.
पण मी वारंवार परत परत विचारतोय की क्षेत्र आणि रक्कम याच्याबद्दलची चर्चा न झाल्यामुळं जो शेतकऱ्यांमध्ये विश्वास तुम्हाला देता यायला पाहिजे तो देता येईल का या केवळ या मीटिंग नंतर?
त्यांना हेही सांगितलेलं आहे, आता फक्त तहसीलदार आणि कलेक्टरची गाडी फुटल्या, मंत्र्यांच्या गाड्या सुरक्षित आहेत तसं समजू नका, हो, काय घाबरायचं कशाला?
असं तुम्ही त्यांना सांगितलं? तिथे तिथे शेतकरी बसलेले आहेत, त्यांनी घरी जावं की थांबावं?
आभार मानेल, त्यांचे गळा भेट मी घेणार, त्या कार्य हे त्यांचं जरी यावं, आम्ही तर नाम मात्र आहे राहो.
स्वागत आहे. गेल्या 48 तासापासून नागपूरमध्ये bachchu Kadu यांच्या नेतृत्वामध्ये प्रहारचं मोठं आंदोलन चालू होतं आणि आता ते आंदोलन जे आहे ते कदाचित संपण्याच्या मार्गावर आहे, कारण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून bachchu Kadu बाहेर आले. भाऊ, काय चर्चा झाली?
आता 26 जून 30 जून 2026ला ही पर्यंत सगळी कर्जमाफी होईल, कर्जमुक्ती होईल. आता हीच तारीख घ्यासाठी आमची लढाई सुरू होती. मी तुम्हाला माहीत आहे, रायगडला 3 दिवस बसलोय, 7 दिवस मोझरीला अन्न त्या पाण्यावर राहिलोय, नंतर 150 किलोमीटर फिरलोय. आता 3 महिन्यापासून महाराष्ट्रात फिरतो आहे. आम्ही तारीखसाठीच बोलत होतो की आम्हाला तारीख सांगा, कारण माझ्या शेतकऱ्यावर हे कर्जाचं बर्डन आहे, त्याला दुसऱ्या इकून काही कर्ज येत नाही, कसं फेडावं? कारण पीक सगळं गेलेलं आहे आणि आता ते कर्ज फेडणार तरी कुठून? दुसरा मार्ग नाही आहे, रमी खेळून तर फेडू शकत नाही. त्याच्यामुळं एकदा घोषणा होणं गरजेचं होतं आणि ती घोषणा झालीच. फक्त ते उद्या करायचं कर्जमाफी, तर ते कर्ज सगळंच माफ होणार आहे. फक्त कर्ज कधी माफ होणार आहे? 30 जूनच्या आत माफ होणार आहे. म्हणजे आता फेडायची गरज आहे का? नाही.
आता कसं आहे की ज्या ज्यावेळेला कर्जमाफी झाली त्या त्यावेळेला सरकारनं काही वेळेला काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत, म्हणजे 2 हेक्टर, 3 हेक्टर, 1 हेक्टर काहीतरी अटी शर्ती असतात किंवा 1 लाखपर्यंत, 2 लाखपर्यंत. तर त्याबद्दल काही विस्तृत चर्चा आपली झाली?
कसं आहे, आता या सगळ्या संदर्भात पूर्ण कमी त्यांची समिती आहे, परदेशी सगळ्या गोष्टी समोर आणेल, तो प्रस्ताव आमच्यासमोर येईल ते जर आम्हाला व्यवस्थित वाटलं नाही तर पुन्हा लढाई उभी करू, काही विषय नाही.
म्हणजे ही अंतिम चर्चा नाही, अजून प्रस्ताव समोर येणार आहे.
नाही, कर्जमाफी होणार हे पक्क झालं. आता फक्त किती रुपयाची करणार आहे, किती रुपयाची करणं गरजेचं आहे, हा सगळा महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. तो हा दुसरा टप्पा त्याच्यातला आहे. आता गव्हर्नमेंटच्या त्या समितीचा अहवाल काय येतं, ते कुठला आकडा जाहीर करतं, ते पाहणं गरजेचं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. आता मला असं वाटतं का आतापर्यंत 3 लाखापर्यंत कर्जमाफी बऱ्याच मागच्या कर्जमाफीमध्ये केली, त्याच्या अंदर करायची काही गरजच नाही आहे. त्यांनी ते पण सांगितलं. आम्ही हे म्हटलं का बच्चू कडूची कर्जमाफी जर करत असाल त्याला काही अर्थ नाही आहे, मला मानधन भेटतंय. मग हा जो गर्भश्रीमंत शेतकरी आहे त्याला बाजूला काढून अत्यंत गरीब शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी होणार आहे. आता सरसकट होणार आहे प्रश्न मिटला, सातबारा कोरा होईल.
सातबारा कोरा करताना ज्या अटी शर्ती असणार आहेत, आता त्यामध्ये सरकारी कर्मचारी वगळले जाणार, काय काय असे काय नॉर्म्स असणार?
तर आता हे नॉर्म्स तर ठेवाच लागेल ना, ते असणारच, ते असले पाहिजे. तुम्ही सांगा, मुंबईच्या 1 किलोमीटर अंतरा परिसरावर माझी शेती आहे आणि ते संख्या त्याची एका एकराची जर 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटी असेल, त्याला कर्जमाफी देणार का तुम्ही? तुम्हाला वाटते का ती दिली पाहिजे?
आता आम्ही मुंबई तकवरती शेतकरी ते लाईव्ह बघतात, कारण आम्ही तिकडे पण लाईव्ह करत होतो आणि ते म्हणत होते की बघा आता इमिजिएट आम्हाला गरज आहे, 3 महिने जे आहे ते आमंत्रण आहे मेजवानीचं, आम्हाला इमिजिएट रिलीफची गरज.
अरे आता तुमची कर्ज वसुली कराच लागत नाही, सक्तीची वसुली थांबणार
वसुली कोणी वसुलीदार येणार
करणार नाही. कर्जा घोषणा झाल्यावर कर्जाचा संबंधच नाही ना.
नाही. काही वेळेला बँका काय करतात की तुमच्या खात्यावरती कुठले पैसे जमा झाले तर ते लगेच कापून घेतात, अशा पण गोष्टी.
ते त्याच्याबाबतही परिपत्रक निघाला, हे चुकीचं आहे. एखादा मॅनेजर असा वागत असेल तर त्याच्या कानपडीत मारा मी पहिले जाईल.
बरं बच्चू भाऊ, आता मुद्दा असा आहे की आता तुम्ही आंदोलक तिकडे बसलेले आहेत नागपूरमध्ये, त्यांना काय तुम्हाला सांगायचं?
त्यांना सांगायचा आता तारीख भेटलेली आहे. काय होतंय, सगळं ठरत होतंय पण तारीखच ठरवत नव्हती. स्थळ ठरलं, सगळं ठरलं, पण त्या लग्नाचं आमंत्रण कोणत्या तारखेला आहे तेच सरकार सांगत नव्हते. आता ते तारीख आम्ही घेतली. एवढा मोठा 30-35 हजार कोटीची कर्जमाफीच्या आंदोलनाला त्या सगळ्या गोष्टीला होकार दिला, ही काही लहान गोष्ट नाही आहे ना.
आता तुम्ही नागपूरला रवाना होताय, तिथं जाऊन आंदोलन संपवणार का इथून घोषणा करणार?
आता घोषणा इथं झालीच, तुम्ही तर करूनच घेतली, आता वेगळी काय घोषणा करायचं.
आता तिथे शेतकरी बसलेले आहेत, त्यांनी घरी जावं की थांबावं?
त्यांना आभार मानेल, त्यांचे गळा भेट मी घेणार, त्या कार्य हे त्यांचंच रे हो, आम्ही तर नाम मात्र आहे राहो. या सगळ्या कष्टकरी शेतकरी माझ्या कार्यकर्ता असेल बिचारा रात्रभर राहिला, अपंग दिव्यांग बांधव असेल, तुमचं मेंढपाळ असेल, हे खूप कष्ट केले. आम्ही दिसाले आहे, पण खरे नेतृत्व तेच त्यांनीच केलेलं आहे.
ठीक आहे बच्चूभाऊ, तुमचं अभिनंदन. तुम्ही म्हणताय की तारीख मिळालेली आहे, जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा सुद्धा करावा लागणार, कारण की सरकारचं आमंत्रण हे लबाडा घरचं असतं.
आम्ही bachchu Kadu कडू आहे, त्याचं आडनाव कडू आहे, हे लक्षात ठेवा.
कुणी लक्षात ठेवलं? आम्ही नाही, सरकारने लक्षात ठेवलं.
सरकारने लक्षात ठेवाच लागन, त्यांना चांगले अनुभव आले असेल.
ठीक आहे, चांगले अनुभव आले असतील असं म्हणतात. आपल्यासोबत Raju Shetti साहेब सुद्धा आहेत. ते साखरपट्ट्यातून येतात, कारण त्यांना त्या साखरेचा गोडवा माहिती आहे. आता तुम्हाला विश्वास वाटतोय की सातबारा खरंच कोरा होईल?
एक तर तारीख निश्चित करण्यासाठी सुद्धा जवळजवळ 2-2.5 तास चर्चा झाली. घमासान चर्चेनंतर 30 जून ही तारीख ठरलेली आहे आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितले की आम्हाला तारीख पाहिजे. तारीख घ्यायला आम्ही इथं आलेलो आहे, आम्ही वाळली चर्चा करायला इथं आलेलो नाही आहे. आणि त्यानंतर मग 30 जून ही तारीख ठरलेली आहे. आणि जर ठरलेल्या तारखेला जर अंमलबजावणी नाही झाली तर त्यांना हेही सांगितलेलं आहे, आता फक्त तहसीलदार आणि कलेक्टरची गाडी फुटल्या, मंत्र्यांच्या गाड्या सुरक्षित आहेत तसं समजू नका.
सातबारा कोरा असं तुम्ही त्यांना सांगितलं.
हो, काय घाबरायचं कशाला?
आता मुद्दा असा आहे की किती लाखापर्यंतची कर्जमाफी होणार?
आता त्यांनी शब्द दिलाय 7-12 कोरा करायचा, त्यामुळे लाखाचा प्रश्न येतोयच कुठं, 7-12 कोरा करायचा आहे.
म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे, आता आपल्याला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज अधिक असतं, कारण की त्यांचा एकूण लागवड पद्धती, बाकी सगळ्या गोष्टी आणि कोरडवाहूचं क्षेत्र तसं कमी असतं, तर त्यांना कमी कर्ज असतं. तर त्याच्यामध्ये फरक गेल्या वेळेला पण करण्यात आला होता, म्हणून हा प्रश्न विचारला.
नाही, आता असं आहे, साधारणपणे स्केल ऑफ फायनान्स जो आहे, कारण 2007 मध्ये जे सरसकट झालेलं होतं त्यावेळी अनुभव असा, मी स्वतः त्यावेळी तक्रार केली होती. दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी तर लोकसभेमध्ये त्या मुद्दा उपस्थित, त्यावेळी तर मी आमदार होतो, ते लोक खासदार होते, आम्ही दोघांनी आवाज उठवलेला होता. काही काही लोकांच्या अडीच अडीच तीन तीन कोटी रुपये कर्ज माग झाले, त्यांच्या जमिनी मात्र अर्धा एकर आणि 1.5 एकर अशा होत्या. तर स्केल ऑफ फायनान्सच्या पट्टीत जे काही कर्ज थकीत असेल ते व्हायला पाहिजे
अच्छा, क्षेत्राचं काही कन्सर्न, क्षेत्र किती असावं?
ना.
कारण काही वेळेला 2 हेक्टर, 1 हेक्टर.
हा एक वेळ ज्यांचं उत्पन्न शेती हेच नाही, म्हणजे उदाहरणार्थ एखादा सरकारी कर्मचारी क्लास 2 क्लास 1 असे जे अधिकारी आहेत ते केवळ त्यांच्या नावावर सातबारा आहे म्हणून त्यांना कशासाठी द्यायचा? किंवा एखादा मोठा व्यापारी जो इन्कम टॅक्स भरतो त्यांना कशासाठी कर्ज थकवले म्हणून का माफ करावं? हे निकष लावावेत सरकारनं. आमचं
ज्या ज्या वेळेला सरकारनं असे आश्वासनं दिले त्या त्या वेळेला काहीतरी नंतरचे निर्णय वेगळे आलेले आहेत. मराठा आंदोलनात पण ते पहिल्यांदा झालं होतं, मग ते मिळेच ना, मग आता ते 27च दाखले मिळाले, आता काल पण झालं. बघा, GR आणि GR मधली भाषा, आश्वासनं देणं आणि आश्वासनं पूर्ण करणं याच्यामधलं जे अंतर आहे ते खूप मोठं आहे.
एक तर ते केवळ शेतकऱ्यांना वारंवार फक्त सांगत होते योग्य वेळी योग्य वेळी. आता आम्ही सांगितलं की तुम्ही करणार आहात का नाही सांगा, आणि करणार असाल तर तारीख सांगा. का आम्ही हे काय 6 महिन्यात जग सोडून जाणार नाही आणि तेही जाणार नाहीत. जर याच्यामध्ये काही बदल झाला तर आता मी मगाशी सांगितलंय, नुसतं तहसीलदार कलेक्टरच्या गाड्या फुटल्यात, बाकीच्या गाड्या सुरक्षित राहतील याची हमी काय आम्ही देणार नाही.
ठीक आहे, आपल्यासोबत चटप साहेब सुद्धा आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना खूप मोठा अनुभव आहे. शरद जोशींच्या काळापासून Raju Shetti असतील, चटप साहेब असतील, ही सगळी मंडळी काम करतायत. बघा, असं आहे की मी अविश्वास व्यक्त करत नाहीये तुम्ही केलेल्या चर्चेवरती, पण मी वारंवार परत परत विचारतोय की क्षेत्र आणि रक्कम याच्याबद्दलची चर्चा न झाल्यामुळं जो शेतकऱ्यांमध्ये विश्वास तुम्हाला देता यायला पाहिजे तो देता येईल का या केवळ या मीटिंग नंतर?
एक गोष्ट सरळ आहे, त्यांच्याच जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे म्हणलं आहे 7/12 कोरा कोरा कोरा. आता नैतिकदृष्ट्या त्यांच्यावर बंधन आहे आणि चर्चेमध्ये सुद्धा त्यांनी मान्य केलं आहे की जो काही रिपोर्ट येणार आहे समितीचा त्याच्या आधारावर त्या शिफारशीवर आम्ही निर्णय करू आणि आम्हाला जी ड्यू डेट पाहिजे होती ती ड्यू डेट मिळाली आहे. दुसरं की ज्या शेतकऱ्यांचं कर्ज ताबडतोब भरायचं आहे त्याला बँकांना ते डायरेक्शन देतील. जे जे दुष्काळग्रस्त झाले त्या GR मध्येच म्हटलं आहे की त्यांची वसुली थांबवू आणि एक हप्ता त्याचं रूपांतरित करू. तेही कमिटमेंट GR आला आहे 9-10 ऑक्टोबरचा. त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांना त्यांच्या डोक्यावर जे ओझं आहे की बा आपल्याला आता कर्ज भरायची सोय नाही कारण पिकं बुडाली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये बाजारातले भाव पडले आहे, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर जे मानसिक दडपण होतं ते रिलॅक्स व्हायला मदत होईल, आत्महत्या कमी व्हाव्या या अपेक्षेने हे सगळं आम्ही करतोय.
निश्चितपणे खूप उत्तमपणे तुम्ही विश्लेषण केलं. पण दुसरा मुद्दा जो आहे त्यातला, कर्जमुक्तीसाठी समिती नेमलेली आहे, कर्जमाफीसाठी नाही, कर्जमुक्तीसाठी नेमलेली आहे. आणि कर्जमुक्ती हा खूप त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. कर्जमाफीची व्याप्ती ही खूप कर्ज माफ होण्यापुरती आहे. कर्ज माफी करून पण शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, कर्जमुक्तीच्या आश्वासनं देऊन पण झालेला आहे. धोरणं सरकार चुकीची घेतंय, म्हणजे आपण सोयाबीनबद्दल बघितलं, कांद्याबद्दल बघितलं, कापसाबद्दल बघितलं, दुधाबद्दल बघितलं, हर एक पिकांबद्दल बघितलं. तर कर्जमुक्तीसाठी जी समिती नेमली आहे तिचा नेमका उद्देश काय आहे? तुम्हाला जर धोरणं सुधरवायची नाही तर तुम्ही समिती नेमताय, म्हणजे IAS अधिकारी सांगू शकणार आहे का सरकारला की आता तुम्ही ज्याला आयात काय निर्यात बंदी करू नका आता, आणि त्यांचं ते ऐकणार आहेत का? मुद्दा असा आहे की हे इतकं फसवं वाटतंय ज्यांना ह्यातलं अर्थकारण करतंय. तुम्ही अर्थकारण शेतीतलं जाणता म्हणून विचारतो.
एक स्पष्ट लक्षात घ्यायचं आहे, राज्य सरकार फसवणूक करू शकत नाही. जे काही कापसावरती इम्पोर्ट ड्युटी होती कमी केली ती केंद्राने केली. जे सोयाबीन आयात केलं गेलं त्याच्यावरची जी अर्धी इम्पोर्ट ड्युटी आहे ती कमी केली ती केंद्राने केली. त्यामुळे जे काही MSP ठरवली ती केंद्राने ठरवली, राज्य सरकारच्या हातात या बाबतीत काही नाही. त्यामुळे यांना बब बचके कहाँ जाओगे हे आम्ही क्लिअरपणे सांगितलं आहे.
पण असं आहे ना की राज्य आणि केंद्र वरपासून म्हणजे काय एक निशान एक विधान, जसं एकच राज्य आहे.
पण एक आहे ना सर, जी म्हणून देशातली संविधान आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलं आहे. 97 विषयात केंद्र सरकार निर्णय करेल केंद्र सूचीमध्ये, 66 विषयात राज्य सरकार निर्णय करेल राज्य सूचीमध्ये, आणि 47 विषय राज्य आणि केंद्र दोघंही विषयावर करतील, निर्णय करतील. आणि दोघांच्या निर्णयात क्लॅश झाला तर केंद्र सरकारचा निर्णय वर राहील. त्यामुळे कार्यक्षेत्र ठरलं आहे आणि म्हणून त्या ज्या दृष्टीने आम्हाला फॉलोअप करायचा आहे, इम्पोर्ट ड्युटी कापसावरची हटवली का, सोयाची जी काही व्यवस्था आहे अर्धी इम्पोर्ट ड्युटी कमी केली, नाफेड मार्फतची खरेदी तातडीने सुरू करावी, राज्याची तर सुरू होईल पण त्यांची केंद्र सुरू व्हावी या दृष्टीने आम्हाला केंद्राशी पण फाईट आउट करावं लागेल.
कसं आहे ना की आतापर्यंत जर निर्णय बघितले ना तर ते असं वाटतं की केंद्र आणि राज्यांचे संबंध आणि एकाच जरी सरकार असलं तरी आई काय भाकरी देणार बाप भीक मागू देणार अशी परिस्थिती असते. तर त्याच्यामुळं हा वारंवार संशय निर्माण करण्याची वेळ आमच्यावरती किंवा आम्ही शेतीतून आम्ही आलो तर आम्हाला दिसतं कायम की काही ना काहीतरी त्या GR मधल्या शब्दछल केला जातो, काही ना काहीतरी अडचणी निर्माण होतातच.
एक लक्षात ठेवायचं,
आणि तसं झालं तर तुम्ही काय करणार हा महत्वाचा प्रश्न.
एक गोष्ट सरळ आहे सर, यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल 30 याच्यापर्यंत. यांचा नारा आहे की सातबारा कोरा आहे आणि जिथे शब्दछल केला जाईल तिथे जब आदमी के सब सहारे टूट जाते तब वो भगवान का सहारा लेते. भगवान म्हणजे न्यायदेवता. कोर्टाची दारं काय कोणी आम्हाला बंद करू शकतात का त्याचं इंटरप्रिटेशन करायला? ते हातात आणि आमचा खाली ठेवणार आहे, आम्ही काही शस्त्र खाली ठेवणार नाही.
हातातला दंडुका आम्ही काय खाली ठेवलेला नाही.
एका बाजूला कोर्टाचा आधार घेऊ, दुसरीकडे फील्डवर लढू. दोन्ही तऱ्हेने शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे म्हणून दोन्ही साईडला, कायदेशीर साईडला आणि रस्त्यावरच्या साईडला दोन्ही बाजूला लढू.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद चटप साहेब. ज्यावेळेला तुम्ही हे सगळं सांगताय की सातबारा कोरा होणार आहे त्यावेळेला कुठल्याही पद्धतीच्या काय म्हणतात नियम अटी नाही आहेत. सातबारा कोरा हा शब्द त्यांनी पकडलाय सरकारचा. आपल्यासोबत रविकांत तुपकर पण आहेत, तेही काल आपल्याशी बोललेले होते. सातबारा कोरा नक्की होणार आहे?
बघा, सरकारने निवडणुकीमध्ये कर्जमाफी करू असा शब्द दिला होता, पण त्याची डेडलाईन दिली नव्हती, योग्य वेळ आल्यावर करू. एक वर्ष झालं सरकार झुलवत होतं. शेतकऱ्यांच्या आंदोलनापुढे सरकारला झुकावं लागलं. 2-2.5 तास मिटिंगमध्ये घमासान झालं आणि ते डेट द्यायला तयार नव्हते. शेवटी सगळ्या शेतकरी नेत्यांच्या आग्रहामुळे त्यांनी 30 जून 2026 ही रेट दिलेली आहे. आणि आम्ही काही मेलो नाही, आम्ही जिवंतच आहोत, तेही इथंच आहेत. त्यामुळे आंदोलन सुरू ठेवता येईल आणि जर त्यांनी काही गडबड करायचा प्रयत्न केला तर याच्यापेक्षाही मोठा लढा उभा करता येईल.
कर्जमुक्तीसाठी एक समिती नेमली आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा, आता ते वर्गीकरण करायचं आहे की जसं काही लोकप्रतिनिधींना द्यायची नाही कर्जमाफी, कर्मचाऱ्यांना द्यायची नाही, ज्यांना पेन्शन आहे त्यांना द्यायची नाही, प्युअर शेती कसणारे जे लोक आहेत त्यांना त्या कर्जमुक्तीचा लाभ मिळाला पाहिजे, अशी भूमिका आमची पण होती, त्यांची पण आहे आणि आमची पण आहे. त्यामुळे वर्गीकरण करावं लागेल. त्याच्यासाठी त्यांनी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंतची वेळ घेतलेली आहे. बघू समिती कसं काम करते. नाही तर आपण इथं आम्ही 22 वर्ष मलाही चळवळीत झाल्या, तर हे पण सिनियर लोक सगळे आहेत, त्यामुळे आंदोलन जारी रहेगा. पण आजच्या याच्यातून एक झालं की त्यांच्याकडून तारीख वधून घेता आली कर्जमाफीची आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक दिलासा मिळेल की नाही बाबा आपली कर्जमाफी होणार आहे, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. आज कर्जामुळे ज्या लोकांना झोप येत नाही त्यांना किमान झोप लागेल की आता आपल्याला 30 जूनला कर्जमाफी होणार आहे, त्यामुळे होणाऱ्या आत्महत्या काही कमी होतील असं मला वाटतं.
असं वाटत नाही उशीर झाला की ज्या सरकारला दिसतंय की एवढा मोठा पाऊस झालाय, म्हणजे मे पासून पाऊस पडतोय ऑक्टोबरपर्यंत आणि शेतात लोकांच्या गुडघाभर पाणी आहे, त्याही वेळेला ते म्हणत होते की आम्ही योग्य वेळ बघू. आणि त्यामुळं मला असं वाटतं गेल्या 1.5 महिन्यातल्या ज्या आत्महत्या आहेत त्यांना आत्महत्या म्हणावं का हा प्रश्न आहे.
नाही, हा शेतकऱ्यांनी जी एकजूट दाखवली त्याच्यामुळे सरकारला बोलावं लागलं, नाही तर हे सरकार आता बहुमतात आलेलं सरकार कोणाशी चर्चाच करायला तयार नाही. किमान शेतकऱ्यांनी एकजूट दाखवल्यामुळे चर्चा केली. आम्ही त्यांना लक्षात आणून दिलं रोज 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतायत आणि जर तुम्ही काहीच भूमिका घेतली नाही, काहीच दिलासादायक गोष्ट केली नाही किंवा तुमची सरकारची भूमिका जाहीर केली नाही तर आत्महत्यांचा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे. हे सविस्तरपणे आम्ही सगळ्या शेतकरी नेत्यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं. आतमध्ये थोडी खडाजंगी पण झाली. आमच्या भूमिकेवर आम्ही सगळे ठाम होतो आणि ठीक आहे, सरकारची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, त्यांना थोडा वेळ पाहिजे तर आम्ही वेळ पण दिला. शेवटी चर्चा त्यांच्याबरोबरच करावी लागणार आहे, काय डोनाल्ड ट्रम्प येऊन कर्जमाफी करणार नाही, हेच करणार आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली आणि 30 जून 2026 पर्यंत वाट बघू. त्याच्या अगोदर एप्रिल महिन्यामध्ये कमिटी काय अहवाल देते ते पाहू. कमिटीवर पण आमचा वॉच राहील आणि कमिटीने काही दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर कमिटीच्या विरोधातही संघर्ष करू.
ठीक आहे, हे होते रविकांत तुपकर, लढाऊ नेते आहेत, कायम शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती भांडत असतात, आंदोलनं करत असतात आणि सध्याच्या स्थितीला कर्जमाफीसाठीची आंदोलनं जी आहेत ती का असतात. अजित नवले सुद्धा आहेत आपल्यासोबत. ज्यावेळेला आतमध्ये काय झालं याचा तपशील बऱ्याच लोकांनी सांगितलं की आतमध्ये आता तारीख ठरली 30 जून 26 वगैरे वगैरे वगैरे, टाइम बाउंड कार्यक्रम आहे. ज्या सरकारकडं कॉन्ट्रॅक्टर्सचे पैसे जे आहेत 80,000 कोटी द्यायला नाहीत, जे सरकार लाडक्या बहिणींवरती 30, 35, 40 हजार कोटी रुपये खर्च करते, शेतकऱ्यांसाठी पैसे नाही आहेत याची जाणीव त्यांना आहे, म्हणून त्यांनी मित्राचे जे अध्यक्ष आहेत प्रवीण सिंग परदेशी त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली, कारण त्यांच्यावर जबाबदारी पैसे आणायची. काय वाटतंय तुम्हाला?
त्यांनी खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला 2 तास की आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्ही करू शकत नाही आहे, आम्ही ते योग्य वेळी करू.
घमासान चर्चा झालेली आहे. आमचं सर्वस्व पणाला लावलंय. प्रचंड चर्चा, ट्रेस ट्रेस ट्रेच करण्याचा प्रयत्न झाला, पण तारीख घेतल्याशिवाय आंदोलनामध्ये माघारीचा मुद्दा नाही, याच्यावर आम्ही प्रचंड ठाम राहिलेलो आहे. आणि आर्थिक परिस्थिती सांगण्यात त्यांनी 2 तास घालवले, पण आम्ही पण आता अनुभवातून काही गोष्टी शिकलेलो आहे. त्यामुळे तारीखची कमिटमेंट घेतल्याशिवाय उठणार नाही, हे आमचं त्याच्यामध्ये अट होती. शेवटी त्यांनी परत ड्राफ्टिंग जे केलं त्यातही ते तारीख सांगायला तयार नव्हते. त्याच्यावर पण परत आम्ही ऑब्जेक्शन घेऊन तारीख सांगा आणि तारीख बाउंड करा याच्यासाठी आम्ही सर्वस्व जे काही आमचे सगळ्यांची म्हणून जी काही कॅपॅसिटी आहे ती पणाला लावली आणि त्यामुळे त्यांनी तारीख दिली.
आता सातबारा कोरा होणार म्हणजे किती लाखापर्यंतचं कर्ज माफ व्हावं?
तर त्याच्याबाबत जे क्रायटेरिया आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. ते आपल्याला माहिती आहे की त्याच्यात अटी शर्ती लावणार, इतकंच करतो या लोकांचं नाही, पॉली हाऊसचे शेतकरी आहे, शेडनेटचे शेतकरी आहे, आपलं बाकीचे सगळे कर्ज आहे, तर त्याच्याबाबत ते अटी शर्ती लावण्याचा प्रयत्न करतील. त्यावेळेस आपल्याला जागं राहावं लागणार आणि तिथे जर दगाफटका झाला आणि परत शेतकरी वंचित राहिले तर आपल्या माथी परत त्याबाबत संघर्ष हा पाचवीला पुंजलेला आहे याची पूर्ण जाणीव आम्हाला आहे. त्यामुळे we are not going to celebrate the victory.
अच्छा, आता क्षेत्राचा पण संबंध येतो, म्हणजे कोरडवाहू असेल तर एवढं आणि मग बागायती असेल तर एवढं, त्याचा फरक गेल्या वेळेला पण करण्यात आला होता, पहिल्या कर्जमाफीत पण होता, मग नंतर ते सुधारण्यात आलं वगैरे वगैरे. तर तुम्ही काही त्यांना सांगितलंय की क्षेत्राचा विचार करा, करू नका, का रकमेचा विचार करा?
हे बघा, आम्ही हीच गोष्ट त्यांना सांगितली की आज जो डिस्ट्रेस शेतकऱ्यांवर आहे तो 2017मध्ये ज्यावेळेस आपण आंदोलन केलं त्याच्यापेक्षा सुद्धा आता जास्त डिस्ट्रेस आहे. त्यावेळी दुष्काळाचं सावट होतं 2015-16चं आणि त्यामुळे 17ला कर्जमाफीची मागणी होती, तो कोरडा दुष्काळ होता. आता ओला दुष्काळ असल्यामुळे उत्पन्न पूर्ण बुडाले, त्यामुळे त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मदत ह्यावेळी करायला पाहिजे. त्यामुळे अटी शर्ती लावू नका हे पूर्णपणाने पणाला लावून आम्ही त्यांना समजून सांगितलेले, तरी सुद्धा ते अटी शर्ती लावण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासाठीच वेगवेगळ्या क्लुप्त्या ते करतायत. पण आमचं लक्ष आहे आणि त्या अटी शर्तीतून शेतकरी वगळले जाणार नाही यासाठीचा जो संघर्ष करावा लागणार आहे त्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
ठीक आहे, म्हणजे संघर्ष करावा लागला तर तुम्ही तयार आहात.
बिलकुल तयार आहोत.
आणि पुढची मीटिंग वगैरे काही त्याच्यासाठी काही तुमची स्वतःची काही एक बॉडी कॉन्स्टिट्यूट करायला सांगितली शेतकऱ्यांची, कारण कोण येणार मीटिंगला असं ते पण महत्वाचं आहे ना.
आता हे बघा, हा ओपन विषय होईल. आम्ही आता जे सगळे नेते आहोत हे नेते तर आम्ही त्याच्या क्रायटेरिया आणि त्याच्याबद्दल आम्ही भांडणारच आहोत, परंतु या समितीत नसणारे लोक जे आहेत त्यांना सुद्धा अर्थातच संघर्ष त्यांना करायचा असेल आणि ऑब्जेक्शन रेज करायचा असेल तर तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे. आणि काही पत्रकार आहेत, बुद्धिजीवी आहेत, यांचे सुद्धा काही अधिकार असणार आहेत. त्याच्यामुळे कोणत्याही कमिटीमध्ये आम्ही काही बाइंडिंग केलेलं नाही. तो विषय आम्ही बिलकुल ओपन ठेवलेला आहे आणि आम्ही त्याच्याबाबत वेगवेगळ्या संघटना म्हणून लढण्याचं सुद्धा.
त्यामुळे त्याबाबत काही कमिटमेंट आमच्याकडून त्यांना दिलेली नाहीये.
खूप खूप धन्यवाद. खूप सविस्तर चर्चा झाली आहे. 2 तासात काय झालं याचा पूर्ण जे सविस्तर विवरण जे आहे ते अजित नवलेंनी दिलेलं आहे. बघा, शेतकऱ्याला फार गरज आहे. 1200 रुपयांनी सोयाबीन विकायची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. 2014ला सोयाबीन 6000 होतं आणि आत्ता 1200 रुपयांनी विकायची वेळ आली. म्हणजे MSP जी आहे ती 4800 रुपये आहे. कापसाची अवस्था सेम आहे, कांद्याच्या दराची अवस्था सेम आहे, दुधाची अवस्था सेम आहे. त्याच्यामुळे शेतकरी स्ट्रेस शेतकऱ्याला काढून परत एकदा धोरणांचा लकवा जो आहे तोपर्यंत सरकार जोपर्यंत त्याच्यावर काम करत नाही तोपर्यंत ही कर्जमाफी जी आहे ती वारंवार करण्याची वेळ सरकारवर येणार आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल बेसिक विचार वरपासून खालीपर्यंत कधी होणार आहे का हा प्रश्न जो आहे तो मात्र अनुत्तरित आहे. कॅमेरामन साईसह अभिजित, मुंबई तक.